तहसीलदारांच्या अंगावर ट्रक, वाळू माफियांची उघड उघड दहशत, सरळ सरळ प्रशासनाच्या जीवावर उठलेलं हे चित्र आहे amravati जिल्ह्यातील. वाळू माफियांची हिंमत एवढी वाढली आहे की आता सरकारी अधिकाऱ्यांच्या जीवावर उठण्याचाही त्यांनी धाडस केला आहे. काय आहे हे थरारक प्रकरण, कोणत्या अधिकाऱ्यांना टार्गेट केलं गेलंय आणि काय कारवाई झाली आहे पोलिसांकडून, पाहूया सिटी न्यूजचा हा एक्सक्लुझिव्ह रिपोर्ट. ही घटना आहे amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील हातुर्णा गावातील. पेढी नदी पात्रात अवैध वाळू उपसा सुरू होता. त्याबाबत तहसीलदार व मंडळ अधिकारी तक्रारीनंतर पाहणीसाठी गेले होते. अधिकाऱ्यांची गाडी नदीपात्रात पोहोचताच एक ट्रक अचानक भरधाव वेगाने त्यांच्याच दिशेने धावू लागला. तो ट्रक थेट तहसीलदारांच्या अंगावर घालण्याचा प्रयत्न केला गेला. या घटनेचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. घाबरलेले मजूर व माफिया चालक घटनास्थळावरून रफूचक्कर झाले. मंडळ अधिकाऱ्यांच्या तक्रारीवरून बडनेरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. पोलिसांनी एका आरोपीला ओळखून ट्रॅक्टरसह एक मिनी ट्रक जप्त केला आहे. या घटनेनंतर संपूर्ण amravati जिल्ह्यात वाळू माफियांच्या धंद्याचा पर्दाफाश झालाय. दररोज लाखोंचा महसूल शासनाला बुडतोय, पण प्रशासन काय निर्णय घेणार याकडे आता संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अवैध वाळू उपसा, दिवसा ढवळ्या चालणारा गोरखधंदा आणि आता अधिकारी मारण्याचा प्रयत्न. आता तरी प्रशासन जागं होईल का? सिटी न्यूज या घटनेवर बारकाईने नजर ठेवून आहे. पुढील अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.